मित्रांनो, जीवनात जो व्यक्ती आपले कर्तव्य शांतपणे पार पाडतो तोच व्यक्ती आपल्याला वेळ आल्यानंतर खंबीरपणे उभा दिसतो, खंबीरपणे उभा दिसतो. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिषाचार्य Vedant Kulkarni आपल्या आपल्या YouTube channel Swami Jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम मेष राशीकरिता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण आपले फेब्रुवारी 2026 हे आपल्या एरीज साइन करिता मेष राशीकरिता कसं जाणार आहे हे सर्व काही आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आरोग्य कसं असणार आहे, अभ्यास कसा असणार आहे, प्रेम, वैवाहिक जीवन, त्याच पद्धतीत भाग्य, करिअर, बिझनेस सर्व काही एक परिपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या दरम्यान जाणून घेणार आहोत. असो, तर मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, हा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम जन्मरास चंद्र राशीवरती आधारित आहे. आपल्याला जर आपली जन्मरास माहिती नसेल तर आपण हा कार्यक्रम चालू नावाच्या राशीप्रमाणे देखील बघू शकता. आपल्याला जर आपल्या कुंडलीवरती मार्गदर्शन हवे असेल तर नंबर हा चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिला आहे, तिथे आपण कॉल करू शकता. असो, आपली रास मेष रास, मेष राशीचे जे काही स्वामी आहे मंगळ देवता हे आपल्या दशम स्थानामध्ये स्थित आहे. त्यांच्याच प्रतियुतीमध्ये सूर्य, बुध, शुक्र हे विराजमान आहेत. आपल्या तृतीय स्थानामध्ये गुरुदेवता विराजमान आहे. पंचम स्थानामध्ये केतू, एकादश स्थानामध्ये राहू व शनी देवता द्वादश स्थानामध्ये विराजमान आहे. हे झालं चालू ट्रान्झिट परिवर्तन ग्रहांचं. आता आपण बघूया आपल्याला आरोग्यविषयक हा महिना कसा जाणार आहे. सर्वप्रथम बघूया आरोग्य. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला आरोग्याचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं जे काही प्रथम स्थान आहे त्या प्रथम स्थानामधून आपण आपलं आरोग्य दर्शवत असतो. तर प्रथम स्थानाचे जे काही मालक आहे मंगळ हे दशम स्थानामध्ये स्थित आहे. दशम स्थानामध्ये असलेले हे जे काही मंगळ देवता आहे हे केंद्र स्थानामध्ये स्थित असल्या कारणास्तव आपल्याला आरोग्याच्या दृष्टिकोनातून बघायला गेला तर हा महिना अत्यंत उत्तम पद्धतीचा आहे. ते देखील पंचम स्थानाचे मालक हे सूर्यदेवता हे देखील आपल्या दशम स्थानामध्ये केंद्र स्थानामध्ये स्थित आहे. तसेच भाग्यस्थानाचे नवम स्थानाचे मालक देखील आपले तृतीय स्थानामध्ये स्थित आहे. सर्व ग्रहांची प्लेसमेंट बघितली तर आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत उत्तम पद्धतीचे आहे. परंतु असे असले तरी देखील आपले जे काही शनिदेवता आहेत हे आपल्या द्वादश स्थानामध्ये 12व्या स्थानामध्ये स्थित आहे. 12व्या स्थानामध्ये असलेले हे स्थित देवता हे तृतीय दृष्टी आपली द्वितीय स्थानावरती टाकत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी द्वितीय स्थान हे आपल्या घशाच्या रिलेटेड जे काही आजार आहे हे दर्शवत असतं. त्यामुळे आपल्याला फार झालं तर घशाचा थोड्याफार प्रमाणात त्रास होऊ शकतो. त्याच पद्धतीमध्ये कफ, कोल्ड, ठीक आहे. बाकी ज्यावेळेस 4 फेब्रुवारी रोजी बुध देवता हे आपल्या एकादश स्थानामध्ये स्थित होणार आहे, परिवर्तन त्यांचं त्या ठिकाणी होणार आहे. त्यावेळेस बुध व राहू यांचा पापकर्तरी योग तयार होत आहे आणि या योगामुळे आपल्याला इन्फेक्शनला कुठेतरी थोड्या पद्धतीमध्ये त्वचेच्या इन्फेक्शनला सामोरे जाण्याचे योग आहेत. परंतु एवढेही काही नाही, आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला हा जो काही महिना आहे तो अत्यंत उत्तम पद्धतीचा असणार आहे. असो, आपण आता पुढे बघूया अभ्यास. विद्यार्थी दशेतील मंडळी आपल्याला कसा असणार आहे अभ्यास, तर आता बघूया आपण. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला अभ्यासाचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं जे काही पंचम स्थान आहे त्या पंचम स्थानाचा अभ्यास करावा लागतो. पंचम स्थानामध्ये केतू देवता विराजमान आहेत. पुढे बघितल्यास केतू देवता विराजमान आहे, तिथे जी काही राशी आहे आपली ती सिंह, सिंह राशीचे जे काही स्वामी आहेत ते सूर्य. आपलं अभ्यासाचं स्थान जे काय आहे ते सूर्याच्या हातामध्ये आहे, सरकारच्या हातामध्ये आहे. असो, ते जे काय आहे ते दशम स्थानामध्ये विराजमान आहे. आपल्याला बघायला गेल्यास दशम स्थानामध्ये सूर्यदेवता हे दिग्बली म्हटले जातात. अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये ते तिथे कार्यरत असतात आणि उत्तम रिझल्ट आपल्याला ते देण्यामध्ये सक्षम असतात. पुढे चालून 13 फेब्रुवारीला हे जे काही सूर्यदेवता आहे हे आपल्या एकादश स्थानामध्ये स्थित होणार आहे. एकादश स्थानामध्ये स्थित झाल्यानंतर त्यांचा जो काही सप्तम आस्पेक्ट आहे हा आपल्या पंचम स्थानावरती स्वतःच्या राशीवरती असणार आहे. मग आता काय होणार आहे तुम्हाला तर कळालंच असेल. पण जो कोणी व्यक्ती असेल किंवा ग्रह असेल, ज्यावेळेस ते आपल्या स्वतःच्या घराकडे बघत असतात तेव्हा ते आपल्या घराला सिक्युरिटी देत असतात. त्याच पद्धतीमध्ये ग्रह जो काय आहे तो आपल्या स्वतःच्या घराला बघत आहे सप्तम आस्पेक्टनी, त्यामुळे अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये शिक्षणाच्या बद्दल निर्णय जे काय आहेत ते असणार आहे. एखाद्याला हायर एज्युकेशन करिता ऍडमिशन घ्यायचं असेल ते देखील होईल. तसेच एखाद्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायची असेल तर ती कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देखील या महिन्याच्या दरम्यान 13 फेब्रुवारी नंतर अत्यंत उत्तम पद्धतीचा रिझल्ट आपल्याला मिळणार आहे. अभ्यासाच्या दृष्ट्या विद्यार्थी दशेतील मंडळींना अत्यंत उत्तम पद्धतीचा हा महिना असणार आहे. असो, पुढे बघूया आपण. परंतु अजून एक सांगू इच्छितो मी, त्या ठिकाणी केतू देवता विराजमान आहे. केतू देवता त्या ठिकाणी विराजमान असल्या कारणास्तव कुठेतरी डिटॅच होण्याचे योग आहेत. म्हणजेच काय, आपण जे करतोय, आपण ज्या फील्डला ऍडमिशन घेतलेलं आहे त्या फील्डमध्ये कुठेतरी अनसॅटिस्फॅक्शन, कुठेतरी असं वाटणं की आपण हे करतोय हे योग्य करतोय का, आपण एखादा दुसरा कोर्स जॉईन केला असता तर किती बरं झालं असतं, किंवा मग एखादा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा स्टडी करत असेल, तो जर MPSC चा स्टडी करत असेल तर त्याला वाटेल की आपण सरळ सेवेचा स्टडी केला असता तर किती बरं झालं असतं, आपल्याला लवकरात लवकर यश संपादन झालं असतं. असं कुठेतरी त्या ठिकाणी अनसॅटिस्फॅक्शन असं भासू शकतं. असो, पुढे बघूया आपण प्रेम.
मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला प्रेमाचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं जे काही पंचम स्थान आहे तेच अभ्यासावं लागतं, कारण हे जे काही स्थान आहे हे लव्ह रिलेशनचं स्थान आहे, त्याच पद्धतीत स्टडीचं स्थान आहे. प्रथम संतान देखील आपण या स्थानावरून बघत असतो. असो, पंचम स्थानामध्ये आत्ताच सांगितल्या पद्धतीने केतू देवता विराजमान आहे, पंचमेश आपल्या दशम स्थानामध्ये विराजमान आहेत. आणि एवढेही असून आपला जो फर्स्ट हाऊसचा मालक आहे आपला स्वतः स्वतः आहे मंगळ देवता हे दशम स्थानामध्ये स्थित आहे. मंगळ देवता हे दशम स्थानामध्ये स्थित आहे. तसेच पंचमेश हा देखील सूर्याबरोबर, सूर्य हा देखील पंचमेश असून तो मंगळाबरोबर असल्या कारणास्तव आपल्याला उत्तम पद्धतीचं प्रथम स्थान व पंचम स्थान यांचं कॉम्बिनेशन होत आहे. त्यामुळे आपण कुठेतरी अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये आपले जे काही बॉन्डिंग आहे, प्रेम आहे, हे उत्तम पद्धतीचं असणार आहे. परंतु पुढे चालून बघायला गेल्यास 13 फेब्रुवारी पासून 23 फेब्रुवारी पर्यंत, 13 फेब्रुवारी पासून 23 फेब्रुवारी पर्यंत आपलं कुठेतरी मिसकम्युनिकेशन होऊ शकतं, कारण केतू देवता हे देखील पंचम स्थानामध्ये आहेत. आणि पुढे चालून 13 ते 23 हे दोन, 13 तारखेपासून 23 तारखेपर्यंत सूर्य व मंगळ हे एकमेकांपासून 1-12च्या कनेक्शन मध्ये असणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कुठेतरी आपल्यामध्ये मिसकम्युनिकेशन होऊ शकतं, मिसअंडरस्टँडिंग होऊ शकते, तेवढी मात्र आपण काळजी घ्यावी. परंतु 23 फेब्रुवारीला ज्यावेळेस सूर्य व मंगळ हे परत एकदा एकादश स्थानामधून आपल्या पंचम स्थानावरती अस्पेक्ट करणार आहे, त्यानंतर मात्र आपलं जे काही प्रेमविषयक आहे ते उत्तम पद्धतीचं असणार आहे. असं पुढे बघूया आपण वैवाहिक जीवन. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला वैवाहिक जीवनाचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला जे काही सप्तम स्थान आहे त्या सप्तम स्थानाचा विचार करायचा असतो. सप्तम स्थानामध्ये शुक्र देवतेची रास आहे, शुक्राची रास आहे. शुक्र हे आपल्या दशम स्थानामध्ये स्थित आहे. दशम स्थानामध्ये स्थित असलेले हे जे काही शुक्र देवता आहे हे आपल्याला आपल्या पत्नीकडून किंवा आपल्या पतीकडून अत्यंत उत्तम पद्धतीचं फळ हे प्राप्त करून देणार आहे. आपले पती पत्नी हे अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये बिझनेसमध्ये आपण त्यांना सपोर्ट करणार आहात, किंवा मग आपण जर त्यांचा जॉब असेल तर जॉबमध्ये कुठे जर परिवर्तन झालं तर त्याला देखील आपण सपोर्टिव्ह उत्तम पद्धतीची पत्नी किंवा पती हे सपोर्ट करणार आहेत. आणि आपल्या पार्टनरच्या डोक्यामध्ये अत्यंत उत्तम पद्धतीचे बिझनेसचे विचार हे अत्यंत प्रगल्भ पद्धतीमध्ये आपल्यासमोर ते मांडतील आणि आपल्याला बिझनेसमध्ये साथ देखील देतील किंवा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये साथ देखील उत्तम पद्धतीचे देतील. परंतु असे असले तरी देखील आपल्या द्वादश स्थानामध्ये स्थित असलेली जी काही शनिदेवता आहे यांचा थर्ड आस्पेक्ट आपल्या सेकंड हाऊस वरती आहे, वाणीच्या स्थानामध्ये आहे. त्यामुळे कुठेतरी आपलं मिसकम्युनिकेशन होऊ शकतं. थोडंसं अग्रेशन वरती आपण थोडंसं थांबलं पाहिजे, अग्रेशन आपलं थोडंसं कमी केलं पाहिजे, कारण त्या ठिकाणी साडेसाती देखील चालू आहे आणि शनिदेवता आपल्या वाणीच्या स्थानावरती सध्या आहे, जिभेवरती आहे. त्यामुळे कुठेतरी आपण एखादी चुकी असेल तर ती मान्य केली पाहिजे आणि आपला जो काही स्वभाव आहे तो कुठेतरी शांत केला पाहिजे. असो, पुढे बघूया आपण भाग्य. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला भाग्याचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला जे काही कुंडलीचं नवम स्थान आहे त्या नवम स्थानाचा विचार करायचा असतो. कुंडलीच्या नवम स्थानामध्ये आपला 9 नंबर लिहिलेला आहे, म्हणजेच काय धनुराशी, आणि धनुराशीचे जे काही स्वामी आहे ते गुरुदेवता हे आपल्या तृतीय स्थानामध्ये विराजमान आहे. तृतीय स्थानामध्ये असलेले जे काही गुरुदेवता आहे यांचा अस्पेक्ट, सेवन्थ अस्पेक्ट हा आपल्या भाग्यस्थानावरती आहे आणि स्वतःच्या घरामध्ये अस्पेक्ट असल्या कारणास्तव आपलं भाग्य हे अत्यंत उत्तम पद्धतीचं आहे. तसंच आपलं करिअरचं बघायला गेल्यास तर बुध, सूर्य, शुक्र, मंगळ हे आपल्या दशम स्थानामध्ये स्थित आहे. त्याच पद्धतीने पुढे चालून मंगळ देवता हे आपल्या एकादश स्थानामध्ये स्थित होणार आहे. त्यामुळे गुरुदेवतांची जी काही सप्तम दृष्टी आहे ती आपल्या नवम स्थानावरती, तसेच नवम दृष्टी ही आपल्या भाग्यस्थानावरती असणार आहे. ज्यावेळेस 23 फेब्रुवारी रोजी मंगळ एकादश स्थानामध्ये स्थित होतील तेव्हा गुरुची आपल्या स्वतःच्या स्वामीवरती आस्पेक्ट असल्या कारणास्तव आपलं भाग्य हे आपल्याला उत्तम पद्धतीची साथ देणार आहे. आपल्याला जर एखादी ट्रेडिंग करायची असेल तर त्या ट्रेडिंग मधून सुद्धा आपल्याला उत्तम पद्धतीचं यश संपादन होईल. एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर इन्व्हेस्टमेंट सुद्धा आपण आफ्टर 23 फेब्रुवारी अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये आपण करू शकता. सो that's why मी असं म्हणेल की आपल्याला भाग्याची साथ ही या महिन्याच्या दरम्यान अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये असणार आहे, कारण सूर्यदेवता हे आपले पंचमेश होऊन एकादश स्थानामध्ये स्थित होणार आहे, त्यामुळे उत्तम पद्धतीचं फलस्वरूप असणार आहे. आणि पराक्रम स्थानाचे जे काही मालक आहे बुध हे देखील एकादश स्थानामध्ये लाभस्थानामध्ये येणार आहे, त्यावरती देखील गुरुचा आस्पेक्ट असल्या कारणास्तव आपल्याला उत्तम पद्धतीचं फलदान या ठिकाणी होणार आहे भाग्याच्या विषयक. असो, पुढे बघूया आपण करिअर. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला करिअरचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला जे काही कुंडलीचं दशमस्थान आहे या दशमस्थानाचा विचार करायचा असतो. दशमस्थानामध्ये आता बघितल्या गेल्यास मंगळ आपण स्वतः आपल्या राशीचा स्वामी, तसेच शुक्र पार्टनरशिपचा ग्रह शुक्र, तसेच पंचमेश सूर्य व बुध हे त्या ठिकाणी स्थित आहे. बुधादित्य राजयोग पण आहे. अत्यंत उत्तम पद्धतीचं दशमस्थान आपलं स्थित आहे. पुढे चालून त्या ठिकाणी 13 फेब्रुवारी तसेच 23 फेब्रुवारी या रोजी त्या ठिकाणी सूर्य व मंगळ हे आपल्या एकादश स्थानामध्ये स्थित होणार आहे, आत्ताच सांगितल्या पद्धतीने. त्यामुळे त्या ठिकाणी अत्यंत उत्तम पद्धतीचे करिअरच्या दृष्टीने देखील ग्रहमान आहे. पुढे बघायला गेलं तर एकच चुकी होऊ शकते आपली, थोडीशी अग्रेशन वरती आपला दबाव असला पाहिजे, कारण त्या ठिकाणी मंगळ हे राहू बरोबर कंजंक्ट होणार आहे 11व्या स्थानामध्ये. तो जो काय आहे त्याला आपण त्या युतीला अत्यंत प्रभावी अशी युती मानल्या जाते, अंगारक योग म्हटला जातो. आणि अंगारक योग हा आपल्याला थोड्याशा पद्धतीमध्ये अग्रेशन देऊ शकतो. त्यामुळे आपण कुठेतरी आपल्या रागावरती कंट्रोल ठेवला पाहिजे आणि आपल्या कार्यस्थानामध्ये, विशेषतः कार्यस्थानामध्ये रागावरती कंट्रोल ठेवला पाहिजे. किंवा मग आपला एखादा बिझनेस असेल तर त्या बिझनेसमध्ये जे काही आपले कनिष्ठ व्यक्ती असेल, आपले पार्टनर असतील किंवा मग आपल्या हाताखाली काम करणारे आहेत, त्यांच्यावरती थोडंसं अग्रेशन जे काय आहे ते कमी केलं पाहिजे. त्याने आपल्याला ग्रोथ जी काय आहे ती उत्तम पद्धतीची प्राप्त होईल. फक्त या महिन्यामध्ये अग्रेशन वरती कंट्रोल ठेवला पाहिजे तरच आणि आपल्याला उत्तम पद्धतीचं यश संपादन या ठिकाणी करिअरच्या दृष्टीने होईल. बिझनेसचं बघता बुध देवता ही आपल्या दशम स्थानामध्ये, आपल्या कार्यस्थानामध्ये स्थित आहे. ते पुढे चालून पराक्रम स्थानाचे मालक असून ते पुढे चालून आपल्या एकादश स्थानामध्ये स्थित होणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी बिझनेसच्या दृष्टिकोनातून पण अत्यंत उत्तम पद्धतीचे ग्रहमान आहेत, फ्रुटफुल असा कालावधी आहे. आणि पुढे चालून बघायला गेल्यास त्या ठिकाणी सूर्य व शुक्र हे देखील आपले 6 फेब्रुवारीला शुक्र जो काय आहे तो एकादश स्थानामध्ये, तसेच 13 फेब्रुवारीला सूर्य जो काय आहे तो एकादश स्थानामध्ये येणार आहे. त्यामुळे अत्यंत फ्रुटफुल असा लाभ आपल्याला बिझनेसच्या दृष्टीने पण होणार आहे. फक्त आपण साडेसाती चालू आहे, जर आपल्या कुंडलीमध्ये जर शनिदेवता हे दूषित असतील, नीच राशीचे असतील किंवा शत्रू राशीचे असतील किंवा मग त्या ठिकाणी अस्त असतील तर मात्र या ठिकाणी आपल्याला थोड्याशा पद्धतीमध्ये स्ट्रगल या महिन्याच्या दरम्यान होऊ शकतं. कारण त्या ठिकाणी शनिदेवता यांची दृष्टी धनभावावरती देखील आहे. त्यामुळे कुठेतरी आपल्याला कुंडलीमध्ये शनिदेवतांचं स्थान हे अत्यंत उत्तम पद्धतीचं असावं तर आणि तरच आपल्याला हा महिना उत्तम पद्धतीचा असेल. असो, आता आपण हा महिना अत्यंत उत्तम पद्धतीचा जाण्याकरिता काय करावं? हनुमान चालीसेचं पठण करावं. तसेच ओम क्राम क्रीम क्रोम सह भौमाय नमः या बीज मंत्राचा त्या ठिकाणी 108 वेळेस जप करावा. तसेच आपण हनुमान चालीसेचं दररोज पठण करावं. प्रत्येक शनिवारच्या दिवशी जे काही शनी मंदिर आहे त्या शनी मंदिरामध्ये जाऊन गोरगरिबांना अन्नदान करावं. एवढं उपाय योजना आपण करावे, आपला हा महिना अत्यंत उत्तम पद्धतीने जाईल. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करावे, तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. रामकृष्ण हरी, धन्यवाद.